एकदा आमचं गावाकडचं म्हणे आहे, ते काय शाळेत गेलं नाही, काय नाही, कधी शिकलंय नाही, अशिक्षित अडाणी आहे एकदम असं. आणि मग एकदा भेटलं मला, मग सांगायला लागलो लॅटर लागली मला. मग त्याला सांगितलं, मला दाखवलं ते असं. मी म्हणलं म्हण्या तू ठार अडाणी आहेस म्हणलं, अशिक्षित आहेस, कसला अभ्यास केला असले का म्हणलं, पंचवीस लाखाची लॅटर तुला कशी काय लागली रे म्हणलं. तो म्हणला काय नाही म्हणला, मी बघ म्हणला दुपारी झोपेतून उठलो तेव्हा घड्याळीत बारा वाजले होते म्हणला, आणि कॅलेंडरमध्ये तारीख बघितली तर पाच तारीख होती म्हणला. घड्याळात बारा वाजले, कॅलेंडरमध्ये पाच तारीख. मग मी हिशोब केला आणि बारा आणि पाचची बेरीज केली आणि पंधरा नंबर लावला, आणि मग पंधरा नंबर लावला आणि मग लॉटरी लागली. मी म्हणलं येड्या बारा आणि पाच बेरीज सतरा येते म्हणलं. म्हणला बघितलास असं होतंय म्हणलं, हे शिकलो असलो तर बेरीज बरोबर आली असती, लॉटरी लागली नसती म्हणलं. आडाणी होतो म्हणून पंधरा लावलो, लॉटरी लागली मला म्हणलं.